नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. स्वयंभव ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही करून घ्या, कारण ह्या चॅनलच्या माध्यमातून पालकतंत्र असेल, आनंद संध्या किंवा नात्यातील संबंध किंवा दररोज एक मी सुविचार टाकते शुभम भवतु या अंतर्गत, तर हे सगळे चांगले चांगले आपल्याला मनाचं खाद्य आहे. हे जसं आपलं पोषक तत्व घेऊन शरीर चांगलं बनतं, तसं मनालासुद्धा पोषक तत्व पाहिजे असतात. आणि सायकोलॉजिकली दृष्ट्या मी अशा सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत आणू इच्छिते. तर तुम्ही नक्की माझं हे चॅनल स्वयंभव हे चॅनल सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ आहे आनंद संध्या या संदर्भाने. आपण आपलं जीवन जगत असताना अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी करत असतो, म्हणजे मनाच्या समाधानासाठी, सुखासाठी म्हणा किंवा परोपकार आपल्यामध्ये असतो. आपण उपास तापास करतो, दानधर्म करतो, देवधर्म करत असतो आणि या सगळ्या गोष्टी आपल्या मानसिक आरोग्यासाठी फार म्हणजे फार चांगल्या आहेत. पण कधीकधी आपल्या नकळत किंवा चुकून माकून किंवा काही स्वभावामुळं अशा गोष्टी घडतात की फक्त आपल्याला जर काही गोष्टी साध्य झाल्या तरच उपास करायचं, किंवा मग माझं हे नवस आहे मग मी हे असं करणार, किंवा माझा उपास आहे मग मी तेव्हाच गाईला वगैरे दान देणार, तर एरवी नाही देणार, असा जो आपला स्वभाव आहे किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत थोड्या आपण हळूहळू वयोमानानुसार त्या कमी केल्या पाहिजेत. निस्वार्थ भावनेने जर आपण दानधर्म देवधर्म केला तर नक्कीच आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी त्या चांगल्या असतीलच. आता यासाठी या संदर्भाने एक या ठिकाणी गोष्ट मला आठवते आहे की एक स्त्री असते जी की 50-60च्या दरम्यानची असते आणि ती उपास तापास वगैरे करत असते. आणि मग ज्यावेळेस तिचा ज्या दिवशी उपास असतो त्या दिवशी ती मस्त पूजा करत असते, नैवेद्य बनवत असते आणि मग अगोदर ती गाईला देऊन मग ती जेवण करत असते. असा तिचा एक नित्याचा क्रम असतो. पण मग एके दिवशी काय होतं की तिचा उपवास असतो आणि उपवास झाल्यानंतर मग ती नैवेद्य बनवते, पूजा करते आणि मग पूजा केल्यानंतर ती गाई चाललेली असते, त्या गाईला ती तो जो नैवेद्य आहे तो देत असते आणि मग नंतर ती उपवास सोडायचा असं ती विचार करते. पण ती गाई काही ते नैवेद्य खातच नाही, उलट त्या स्त्रीला लात मारायचा प्रयत्न करते, शिंग मारायचा प्रयत्न करते. मग तिथून जाणारा एक व्यक्ती तो बघतो हे दृश्य की हे काय म्हणजे गाईला चांगलं नैवेद्य देत आहेत ह्या मावशी आणि हे गाई कशी काय अशी मारत आहे. आणि मग नंतर पुन्हा पण एकदा तसंच होतं आणि ती गाई तशीच करते. असं लक्षात आल्यानंतर मग तो जो व्यक्ती असतो त्या गाईला म्हणतो की काय बाबा तू असं का करते की त्या मावशी तुला एवढं छान नैवेद्य देतात खायला, तर तू का खात नाही? तर गाई म्हणते की मी दररोज जेव्हा येते आणि ह्या मावशींच्या घरासमोर उभा राहते तर ह्या मावशी मला काठीनं मारतात आणि जेव्हा त्यांचा उपास असतो त्यावेळेस मात्र मला आग्रह करतात. मग ही काही बरी गोष्ट नाही. म्हणजे आपल्या स्वार्थासाठी आपण दान करतोय किंवा धर्म करतोय किंवा तो नियम पाळतोय, पण त्यामागंसुद्धा निस्वार्थ भावना असली पाहिजे. आपण एका विशिष्ट वेळी, विशिष्ट ठिकाणी किंवा विशिष्ट सणाला ह्या गोष्टी न करता जेव्हा कधी असा प्रसंग येईल, कधी समोर एखादी व्यक्ती जिला गरज आहे कोणत्याही गोष्टीची, जे आपल्याकडं आहे आपण देऊ शकतो, तर ते आपण दिलं पाहिजे. तर दानधर्माचा, देवधर्माचा किंवा पुण्यकर्माचा हाच नियम आहे की आपण निस्वार्थ भावनेने गोष्टी केल्या पाहिजेत, तर आणि तरच आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राहतं. तर असंच या आजच्या गोष्टीतून आपल्या लक्षात येईल की आपण जर आपल्याला आनंद मिळवायचा असेल तर स्वार्थाला रजा दिली पाहिजे किंवा बाय बाय टाटा केलं पाहिजे, स्वार्थ नाही ठेवला पाहिजे. तर आजच्या या आनंद संध्येमध्ये इतकंच. याही पुढे असे छान छान व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. स्वयंभव.